श्रोते हो, आज ऐकूया प्रतिभा परांजपे लिखित अपराध कुणाचा ही कथा. इन्स्पेक्टर नाईक फोनवर बोलत होते. लेडी कॉन्स्टेबल पूर्वा आत येत म्हणाली, सर, बाहेर बायकांनी मोर्चा आणलाय, त्या जोरजोरात नारे देत आहेत. बाहेरून आवाज येत होते. नाईक फोन ठेवून उठले आणि म्हणाले, त्यांची पुढारी कोण आहे तिला पाठवा. दोन बायका हातात बॅनर घेऊन आल्या. काय आरडाओरडा चालवलाय मॅडम? आम्ही त्या हत्यारणीला फाशी द्यावी अशी मागणी घेऊन आलोय. हे पहा, हे काम कोर्टाचे आहे, तुम्ही तुमचे ज्ञापन येथे ठेवून जा. तेवढ्यात त्यांच्यातली एक आत जाऊन पाहून आली. हीच ना ती? हिला काहीच कशी दयामाया नाही आली आपल्या पोटच्या पोराला मारताना. पूर्वा मॅडम, थांबवा त्यांना. हे बघा मॅडम, तुम्ही निघा आता, इथे तमाशा करू नका, नाईक ओरडले. त्या दोघी निघून गेल्या. तिकडे लॉकअपमध्ये बसलेली ती आणखीनच आक्रसून बसली. त्या आलेल्या बाईचे बोल तिच्या कानात घुमत होते. आईपणाला कलंक, कुमाता वगैरे सर्व विशेषणं तिला मिळाली त्या एका घटनेने. अचानक बाळाच्या रडण्याचे आवाज तिच्या कानात घुमायला लागले. तिचा ब्लाऊज ओला होत होता. रडत रडत ती खाली बसली. ए उठ, कोणीतरी आलंय तुला भेटायला, कॉन्स्टेबल पूर्वाने कोरड्या आवाजात तिला हाताच्या स्टिकने हलवलं. रीनाला कळलंच नाही ती कुठे आहे. स्वप्नात तर ती आणि राकेश स्कूटरवर फिरत होते. राकेश तिचा नवरा, खूप प्रेम होते त्यांचे. त्याच्याशिवाय आयुष्याची कल्पनाच नव्हती करू शकत ती. मी तुला खूप सुखात ठेवीन असं वचन दिलं होतं राकेशने. दोघांनी घरच्यांना न जुमानता लग्न केलं. सुरुवातीचे दिवस अगदी फुलांच्या पायघड्यांवरून चालले होते असंच रीनाला वाटत असे. पण हळूहळू त्यातले काटे तिला जाणवू लागले. राकेशला सगळं त्याच्या मनाप्रमाणे लागे. त्याच्या उठण्या झोपण्याच्या वेळा, खाण्यापिण्याच्या आवडी, कधी रीनाची इच्छा नसली तरी त्याच्या प्रेमाखातर ती त्याच्या मर्जीने वागत असे. लग्न होऊन एक वर्ष झालं आणि रीनाला दिवस गेले. ती त्या सुखाने हरखून गेली. आपल्या प्रेमाचे सुंदर प्रतिरूप येणार या विचाराने ती सुखावली. पण त्या गर्भारपणात तिला खूप त्रास झाला. काही खाल्लेलं पचत नसे, अशक्तपणा जाणवत असे. राकेश कधी तिची काळजी घेई तर कधी दुर्लक्ष करी. बाळाची वाढ नीट होत होती, पण रीनाला अशक्तपणा येत होता. डॉक्टरने तिला आयरन आणि कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या व सकस अन्न, फळं खा सांगितलं. ते सर्व राकेशने आणून दिलं, पण घरात इतर कोणीही तिचे डोहाळे पुरवणारं, तिच्याकडे लक्ष देणारं नव्हतं आणि राकेश तिला कुठे पाठवायला तयार नव्हता. कसेबसे 9 महिने काढले. राकेश रीनाच्या संसारात रौनकने प्रवेश केला. त्या दोघांच्या प्रेमाचे ते सुंदर रूप. पण आता चित्र हळूहळू बदलत चाललं होतं. डिलेवरी आणि आधी झालेल्या त्रासामुळे रीनाला खूपच अशक्तपणा आला होता. घरात तिच्या तब्येतीकडे लक्ष देणारी कोणी अनुभवी व्यक्ती नव्हती. शेजारी पाजारी तरी किती मदत करणार?
तिच्या या अशा तब्येतीमुळे राकेशही चिडचिडा झाला. त्याच्या खाण्यापिण्याची आबाळ होत असे. आईची तब्येत अशक्त, त्यामुळे बाळही कमजोर. ते सारखे आजारी पडायचे. त्यामुळे किरकिर करायचे. रात्र रात्र जागरणं व्हायची. राकेशला नोकरीवर जायचे म्हणून तोही झोपमोड झाली की चिडचिड करायचा. तुला एक बाळही नीट सांभाळता येत नाही म्हणून ओरडायचा. हळूहळू रीनाचा थकवा आणि चिडचिडेपणा वाढू लागला. ती बाळाकडे दुर्लक्ष करू लागली. त्याच्या रडण्याने तिचे डोके सणकू लागले. खूप राग येई. स्वतःवरचा ताबा सुटे आणि एक दिवस. कॉन्स्टेबल पूर्वाने तिला परत आवाज दिला, या बाई भेटायला आल्या आहेत. काळा कोट घातलेली एक स्त्री तिच्याजवळ उभी होती. रीनाने हात जोडून नमस्कार केला. कशी आहेस तू? तिच्याजवळ बसत शोभा म्हणाली. मी ॲडव्होकेट शोभा आहे. तुझी केस मी घेतली आहे. मला सांग, कशी आहे आता तुझी तब्येत? रीनाला कळलेच नाही. तिच्याशी ही बाई इतकं चांगलं का बोलतेय? आत्तापर्यंत तिला सर्वांनी शिव्या आणि लांछनच दिले. रीना घाबरून आणखीनच आक्रसून बसली. घाबरू नकोस, खरं खरं सांग काय झालं? मी अपराधी आहे. मी कबुली दिली. मीच माझ्या बाळाला मारलं. मला मला फाशी. बोलता बोलता तिला हाफणी भरली. तू एकटीच दोषी नाही या सर्वाला. तुला कोणी विचारले नाही, पण मला सांग काय घडलं असं. तुझंच बाळ होतं ना? तुला आता त्याची आठवण येते ना? माझं बाळ. रीनाच्या डोळ्यासमोर तो निरागस चेहरा उभा राहिला आणि ती हुंदके देऊन रडू लागली. तिला रडताना पाहून शोभाने तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला. मला माहीत नाही काय झाले होते तेव्हा. खूप खूप राग यायचा. त्याला सतत बरं नसायचं. रात्र रात्र जागून काढावी लागे. मला खूप झोप येत असायची, पण तो झोपू देत नसे. त्या दिवशी पण मला खूप झोप येत होती. राकेश घरी नव्हता. मी बाळाला झोपवून झोपले. काही वेळातच तो रडू लागला. मी त्याला दूधही पाजले, पण तरी त्याचे रडणे थांबेना. माझा संताप अनावर होत होता. वाटलं काय कटकट आहे, सुखाने झोपूही देत नाही. मग मला काय झाले कुणास ठाऊक. मी रागाने त्याला ढकलून दिले. तो पलंगावरून खाली पडून भिंतीवर आपटला आणि गप्प झाला. मला परत झोप लागली. जणू काळझोप. सकाळी राकेशने मला हलवून उठवले आणि म्हणाला, अगं आई आहेस की कोण? तो खाली मरून पडला आहे नि तू छान झोपा काढतेस. काय केलंस तू त्याला? मी घाबरून उठले. धावत बाळाला उचलून कुशीत घेतलं, पण तो निपचित. मला भीती वाटू लागली. मी त्याला हलवू लागले, दूध पाजू लागले, पण राकेशने रागाने मला गदागदा हलवलं आणि ओरडला, काय झालं होतं? कसा पडला रौनक? त्याने विचारले. मला काही सुचेच ना. मग राकेशने रागाने मला झापड मारली आणि ओरडला, काय केलंस तू हे?
मी ढकललं, माझ्या तोंडातून निघाले. मला झोप येत होती. काय? तू मारलंस त्याला? खून केला आपल्या? नाही, माझ्या बाळाचा. असं म्हणत त्याने बाळाला उचललं आणि रडू लागला. थोड्या वेळाने त्यांनी फोन केला. डॉक्टर आले. त्यांनी त्याला मृत घोषित केले व विचारले कसे घडले. मी काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. थोड्या वेळाने पोलीस आले. बोलता बोलता ती घेर येऊन पडली. रात्री शोभा केस पेपर तयार करताना विचार करत होती. काय घडलं? का का इतका राग अनावर झाला असेल? काही मानसिक त्रास की इच्छेविरुद्ध? शोभाने गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर कुलकर्णींना फोन केला. एक केस आहे, त्याबद्दल थोडं बोलायचं आहे, असे म्हणून तिने वेळ मागून घेतली. घरी आल्यावर शोभा विचार विचार करत होती आणि नोट तयार करत होती. पोस्टपार्टम डिप्रेशन एक प्रकारचा मूड डिसऑर्डर आहे. यात स्त्रीला बाळंतपणानंतर होणारा मानसिक आजार, त्यात स्वतःला किंवा बाळाला ती नुकसान करू शकते. जर वेळीच ट्रीटमेंट केली, कोणी प्रेमाने सांभाळले तर ही फेज जाऊन रोगी बरा होतो. याचे मुख्य कारण म्हणजे हार्मोन्समध्ये होणारा बदल. त्यामुळे थकवा, निराशा, चिडचिड असे बरेच त्रास होतात. केस पेपर पूर्ण करून होणारी शिक्षा कमी करता येऊ शकते का याचा विचार करत शोभा झोपली. सकाळी सकाळी पोलीस स्टेशनवरून फोन. मॅडम, त्या रीनाने आत्महत्या केली. म्हणजे? अहो, तिने ओढणीने गळफास घेतला आणि मेली. अरे देवा, स्वतःला माफ नाही करू शकली. का फुलं पूर्ण फुलायच्या आधीच धुळीस मिळाले. वर गेल्यावर तरी तिला या अपराधातून सुटका मिळावी जो तिने केला, पण त्याला कारणीभूत ती एकटीच नव्हती. परिस्थिती, एकटेपण, घरच्यांची साथ नसणं, मुळात असा काही आजार असू शकतो याची समाजात कोणाला जाणीवही नाही. कारण एक स्त्री जेव्हा आई होते तेव्हा तिच्यात शारीरिक आणि मानसिक बदलही होत असतात. बहुतांश स्त्रियांमध्ये सकारात्मक असतात, पण काहींना यातून कमी अधिक प्रमाणात जावे लागते. आई होणे ही जगातील एक सुंदर भावना आहे, पण त्या स्त्रीला आई व्हायच्या आधी ती मानसिक आणि शारीरिकरित्या आई होण्यासाठी तयार आहे का याचा विचार करणे जरुरी आहे. विशेषतः आजकालच्या काळात जेव्हा मुलींना त्यांचं करिअर, त्यातील प्रोग्रेस खुणावत असते, अशा वेळेस त्या आई होण्याची जबाबदारी पूर्णपणे घेऊ शकतात की नाही, त्याचबरोबर त्याची काळजी घेणारेही असायला हवे. कारण या काळात त्या मानसिक आणि भावनिकदृष्ट्या नाजूक होऊ शकतात. त्याचबरोबर घरातल्या पुरुषाचे पण सहकार्य आहे का, असे अनेक प्रश्न होते. केस सुरू होण्याआधीच बंद पडली, पण अनेक नवे प्रश्न उलगडून गेली. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.